मिळालाच पाहिजे. आमच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. We want justice. We want justice.
लेकीच्या न्यायासाठी उदगीरात न्याय मोर्चा, आरोपीस फाशीच्या शिक्षेची मागणी. माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत दुर्दैवी घटना लातूर येथील कन्या भाग्यश्री सुडे हिच्याबाबत घडली होती. तिचे अपहरण करून तिचा खून करण्यात आला. या प्रकरणी गुन्हेगाराला फाशी शिक्षा द्यावी या मागणीसाठी उदगीरात न्याय मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली, तर समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भाग्यश्री सुडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त शिक्षक विश्वनाथ मुडपे, रामचंद्र तिरुके, तसेच अनिता एलमटे, महानंदा सोनटक्के, रोटरी क्लबच्या अध्यक्षा मंगला विश्वनाथे, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा मीरा चंबुले, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा स्वाती गुरुडे, सचिव मानसी चन्नावार, पल्लवी मुक्कावार, डॉक्टर प्राजक्ता गुरुडे, डॉक्टर सविता पदातुरे, डॉक्टर मलगे, शकुंतला पाटील, मधुमती शिंदे, उषा कुलकर्णी, सुरेखा गुजलवार, अर्चना पैके, प्राचार्य मनोज गुरुडे, डॉक्टर नितीन गुरुडे, तसेच विशाल जैन, रवींद्र हसरगुंडे, अश्विनी चामोड, अनु चामले, सोनाली अचमारे, कट्टेवार रोहिणी, चाटे सविता, सांगोलकर रेणुका, चामले दीपा, वर्षा तिवारी, आशा देवणे, अनिता हैबतपुरे, विद्या पांढरे, सुलोचना येरोळकर, डॉक्टर सोनल कांडगिरे, योजना चौधरी, पूजा मुडपे, प्रीती दुरुक्कर, सविता कोरे, तुलसी देशमुख, अनिता कवठाळे, कविता डोंगरगे, शीतल जाधव, मान सोनाली आचमारे, अश्विनी देशमुख यांच्यासह उदगीरातील सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील व विविध सामाजिक संघटनेचे, पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.